अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या मागण्या प्रलंबित, आई संघटना आक्रमक. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना योग्य वेतन, पदनियुक्ती मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी आई संघटना आक्रमक झाली आहे. राज्य सचिव विनोद भाऊ भोसले यांनी सांगितलं की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आई संघटना शांत बसणार नाही. शासन व प्रशासनाला रिंगणात उतरवण्याची तयारी पूर्ण झाली आहे. संघटनेच्या आंदोलनाला जिल्ह्यातून महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असून पुढील काळात राज्यभर तीव्र आंदोलनाची चेतावणी देण्यात आली आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. गेल्या अनेक दिवसांपासून आपण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन केलेलं आहे आणि गेल्या आंदोलकांमध्ये अनेक पत्र आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेले आहेत. तर अनेक महिलांचा मला फोन येतोय की दादा, आपले पगार कधी वाढणार आहे? तर मी त्यांना सांगू इच्छितो, राज्य शासनानं निर्णय घेतलेला आहे की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ करण्यात यावा. हा निर्णय राज्य शासनानं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत ज्यावेळेस आम्ही बैठकीला बसलो त्यावेळेस डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, यांनी स्वतः आम्हाला आम्ही पगार वाढवतो असं आश्वासन देण्यात आलेलं होतं. त्याच वेळेस आम्ही मंत्रालयीन सचिवांना त्यावेळेस भेटलो, त्यांनीही आम्हाला सांगितलेलं होतं की शासन स्तरावरती निर्णय चालू झालेला आहे आणि 3,000चा 6,000 करतो असं ठणकावून त्यांनी सांगितलेलं आहे. तर मला एक म्हणायचं आहे, तर पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता. आता हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, तर हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला एक म्हणायचं आहे, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ हा करण्यात यावा आणि ज्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबई आझाद मैदान या ठिकाणी ज्या महिला संघर्ष करत होत्या अशा महिलांना पगार 2 महिन्याचा अटकवण्यात आलेला आहे. तर याच्या संदर्भामध्ये बैठक घेऊन त्यांचा पगार देण्यात यावा अशी मागणी मी आई संघटनेच्या वतीने करतो आणि 3000चे 6000 राज्य शासनाने जर लागू केलेले आहे तर तात्काळ त्यांना देण्यात यावा अशी मागणी मी आई संघटनेच्या वतीने या ठिकाणी करतो. आणि त्याचबरोबर आत्ताच नव्याने एक GR पारित करण्यात आलेला आहे, ज्या GRमध्ये अंशकालीन जेवढेही आहेत, अनेक दिवसांपासून जर अंशकालीन असतील तर त्यांना सेवेत कायमस्वरूपी सेवेत करून घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर आम्हाला एक म्हणायचं आहे, या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला अनेक दिवसांपासून संघर्ष करत आहे, या महिलांना शिपायाच्या पदावरती घेण्यात यावं ही मागणी आम्ही राज्य शासनाकडं करतो. आणि अन्यथा राज्य शासनानं जर हा निर्णय घेतला नाही तर राज्य शासनाच्या विरोधामध्ये आई संघटना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल अशा प्रकारचा मी शासनाला देखील इशारा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे पगार वाढ करण्यात यावा, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे जे पगार अडकवलेले आहेत ते देण्यात यावे आणि शिपायाच्या पदावरती अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना घेण्यात यावं ही मागणी आई संघटनेच्या वतीने राज्य शासनाला करण्यात येत आहे. आणि लवकरच आई संघटनेचं शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेबांची भेट घेणार आहेत आणि भेट घेऊन फक्त ह्याच विषयांवरती चर्चा करण्यात येणार आहे. आणि आई संघटनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यामध्ये जिल्हाध्यक्ष असतील, उपजिल्हाध्यक्ष असतील, राज्याचे सदस्य असतील, यांची एक टीम तयार करून ही टीम जेवढेही मंत्री असतील या मंत्र्यांना भेटायसाठी जाणार आहेत आणि लवकरच हा निर्णय घेण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.